दहा पंधरा दिवसापूर्वी तुमच्या सगळ्या चॅनलनी किरण जे अहिल्यानगरचे आहेत त्यांची स्टोरी मी पहिल्यांदा पाहिली, त्याच्यानंतर वर्तमानपत्रात वाचली आणि त्याच्यानंतर पुण्याच्या चॅरिटी कमिशनरकडे किरण भाऊ आणि धंगेकरजी हे दोघं गेलेले मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात पाहिले. योगायोगाने ते आज मुंबईत होते. माझे आणि त्यांचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षांचे, आम्ही एकत्र कामही केलेलं आहे किरणनी आणि मी, त्यामुळे ते सगळी कागदपत्र घेऊन ते आज आले होते. विषय अतिशय गंभीर आहे. कुठलाही राजकीय पक्ष असो, भले तो आमचाही असो, पण कुणाचीही जमीन हडप करून त्याच्यावर पक्षाचं ऑफिस बांधणं हे अयोग्य आहे, हे चुकीचं आहे. आणि त्यातून ती जैन समाजाने चांगल्या कामासाठी, शिक्षण असेल, आरोग्य असेल, अशा कामासाठी दिलेली जमीन त्याच्यावर काहीतरी कागदपत्रांचं चुकीचं करून जर कोणी त्यांच्या राजकीय पक्षाचं ऑफिस तिथे बांधत असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करते. माझी माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जसं तुम्ही पुण्यामध्ये लक्ष घातलं तसं तातडीने तुम्ही अहिल्यानगरच्या या विषयामध्ये घातलं पाहिजे.